नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरडी देवपूजा म्हणजे काय, तर बघा, कोरडी देवपूजा ही करतात का, कोरडी देवपूजा म्हणजे काय असतं, कोरडी देवपूजा कोणी करावी, कोरडी देवपूजा केल्याने दोष लागतात का, तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. देवपूजा करताना काही जणांकडून काही चुका होतात किंवा काही जणांना देवपूजा कशी करायची याची देखील माहिती नसते. आपण या व्हिडिओमध्ये देवपूजा कशी करायची, कोरडी देवपूजा कशी करायची, कोणी करायची, कधी करायची याविषयीची माहिती संपूर्ण पाहणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम तुम्ही पाळले पाहिजेत, त्यामुळे नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्य नियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. देवपूजा ही दररोज केलीच पाहिजे. जसं आपल्याला दररोज अंघोळ लागते, जेवायला लागतं, झोपायला लागतं, त्याचप्रमाणे देवपूजा ही दररोज केली पाहिजे. जर का आपल्या घरात दररोज देवपूजा होत असेल तर बघा, आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागत नाही. आता ज्यांना कामामुळे, जॉबमुळे अजिबात देवपूजा करायला जमत नाही त्यांनी काय करायचं, तर बघा, जर का तुमच्याकडनं अजिबात देवपूजा होत नसेल, तुमच्या घरात देवघर असून तुम्ही देवपूजा करत नसाल तर बघा, तुमच्याकडनं या झालेल्या कळत न कळत झालेल्या चुकांचा दोष हा तुम्हाला लागू शकतो. तुमचा हा दोष तुमच्या घराला, तुमच्या घरातील संसाराला, तुमच्या घरातील व्यक्तींना लागू शकतो. त्यामुळे आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा ही दररोज करणे अनिवार्य आहे. देवपूजा करताना काहींना 1 तास लागतो, काहींना अगदी 10 मिनिटं देखील लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना अजिबात देवपूजा करायला जमत नाही, जी लोकं अजिबात देवघराकडे डुंकूनसुद्धा बघत नाही, अशांनी 2 मिनिटात देवपूजा कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोत.
तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असलंच पाहिजे आणि या देवघरामध्ये कमीत कमी 5 महत्त्वाची देवता ही असल्याच पाहिजे. एक म्हणजे आपली कुलदेवी, कुलदैवत, दुसरं म्हणजे गणपती बाप्पा, तिसरं म्हणजे बाळकृष्ण, चौथं म्हणजे आपले शिवलिंग आणि पाचवी म्हणजे अन्नपूर्णा देवी. हे देवता आपल्या देवघरामध्ये असलेच पाहिजे आणि यांची दररोज पूजाही केलीच पाहिजे. जसं आपल्याला रोज जेवायला लागतं त्याचप्रमाणे देवांना देखील देवपूजा ही करणं अनिवार्य आहे. परंतु आता या धावपळीच्या काळात जर का कोणाला अजिबात टायमिंग देवपूजा करायला नसेल आणि जर का तुम्ही खरंच देवपूजा करत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, तुम्ही अगदी 2 मिनिटात देवपूजा कशी करू शकतात याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तसं पाहिलं तर देवपूजा ही आपण दररोज देवांना अंघोळ घालून केलीच पाहिजे. कितीही तुमच्याकडे टायमिंग नसला तरी अगदी 10 मिनिटात देखील देवपूजा ही आपण करू शकतो. परंतु ज्यांच्याकडे अगदी 5 मिनिटं देखील नसेल त्यांनी देवपूजा कशी करायची? तर बघा, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जी पण तुम्ही देवांना फुलं वाहिलेली असतील ती फुलं, शिळी फुलं, आदल्या दिवसाची फुलं तुम्हाला ही सर्व काढून घ्यायची आहे. तुमच्या देवघरात असलेल्या देवांच्या फोटोंना तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीला, कुलदेवतेला, गुरूंना आणि श्री गणेशाला आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आपण आदल्या दिवशी जो प्रसाद ठेवला आहे तो प्रसाद आपल्याला उचलून घ्यायचा आहे. आदल्या दिवशी ठेवलेलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा छोट्याशा वाटीमध्ये आपल्याला थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे. आपल्याला छोट्याशा लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि आपल्याला दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही कोरडी देवपूजा करू शकतात. बघा, आदल्या दिवशी जर का रांगोळी काढली असेल ती रांगोळी तुम्हाला साफ करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्तीचा अंगारा सांडलेला असेल तो तुम्हाला पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुम्हाला दररोज देवपूजा करणं अनिवार्य जरी असलं तरी ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करायला टायमिंग नसेल त्या दिवशीच तुम्ही अशा पद्धतीने देवपूजा करायची आहे. कोरडी देवपूजा तुम्हाला दररोज करायची नाही. बघा, आपल्याला दररोज अंघोळ लागते, त्या पद्धतीने देवांना देखील दररोज अंघोळ ही लागत असते आणि म्हणूनच कोरडी देवपूजा ज्यावेळेस तुम्हाला खरंच टायमिंग नाही त्यावेळेसच तुम्हाला करायची आहे. यानंतर तुम्हाला सर्व देवतांना नमस्कार करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला कोरडी देवपूजा करून घ्यायची आहे. जर का तुम्ही तुळशीपत्र, बेलपत्र अर्पण केलेले असतील तर ते देखील तुम्हाला काढून घ्यायचे आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आदल्या दिवशी वाहिलेली फुलं, सुकलेली फुलं सर्व तुम्हाला उचलून घ्यायची आहे. तुम्हाला ठेवलेला प्रसाद, नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. तुम्हाला दिव्याची किंवा अगरबत्तीची जी घाण असेल ती साफ करून घ्यायची आहे. रांगोळी साफ करून घ्यायची आहे. तुम्हाला देवतेचे फोटो असतील तर तुम्हाला ते कपड्याने पुसून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांना, आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं, स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला अष्टगंध लावून घ्यायचा आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पुन्हा नव्याने फुलं अर्पण करायची आहे. नव्याने फुलं अर्पण करा, प्रसाद ठेवा, बास. आपल्याला या पद्धतीने देवपूजा करायची आहे. सर्वात अगोदर तुम्हाला एक फूल घ्यायचं, तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे किंवा गुलाब पाणी घ्यायचं आहे आणि त्या फुलावर हे गुलाब पाणी थोडंसं टाकून आपल्याला त्या फुलाने सर्व देवतांना शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजेच देवतांचं शुद्धीकरण आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला नंतर करायच्या आहे. आणि जी फुलं तुम्ही सुकलेली काढत असाल ती सुकलेली फुलं तुम्हाला साठवून ठेवायची नाही आहे, तर ती फुलं तुम्हाला निर्मलला टाकायची आहे. कारण सुकलेली फुलं जर का तुम्ही तुमच्या देवघरात तशीच ठेवत असाल तर यामुळे देखील आपल्याला दोष लागतो, यातून देखील एक निगेटिव्ह ऊर्जा तयार होत असते. त्यामुळे सुकलेली फुलं आपल्याला देवघरात कधीही ठेवायची नाही. देवांना दिवा लावल्याशिवाय तुम्ही बाहेर पडू नका. तर या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. त्याचप्रमाणे दिवा लावताना दिव्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची जर का मूर्ती असेल तर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला तुम्हाला एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे तुळशीपत्र तुम्हाला गणपती बाप्पांना, महादेवाला कधीच अर्पण करायचं नाहीये. यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला बघा गुरुवारी तरी स्वामी समर्थांच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्हाला गुरुवारी तरी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आणि कोरडी देवपूजा तुम्हाला ही दररोज करायची नाहीये. ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करणं शक्य नसेल त्याच दिवशी तुम्ही कोरडी देवपूजा करायची आहे. परंतु तुम्हाला देवघर किंवा देव तसेच ठेवायचे नाही, तर तुम्हाला कोरडी का होईना अगदी 2 मिनिटं लागणारी ही देवपूजा करूनच तुम्हाला तुमच्या जॉबवर, तुमच्या कामावर जायचं आहे. यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची दोष लागत नाही. यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही साठून राहत नाही आणि यामुळे आपल्या घराची कुठल्याही प्रकारची प्रगती ही थांबत किंवा खुंटत नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.